अनंत चतुर्दशीला उपवास का करावा? अनंत चतुर्दशी व्रताचे नियम. अनंत चतुर्थी व्रताची पूजा कशी करावी? अनंत चतुर्दशी व्रताची कथा. भाद्रपदाच्या शुक्ल पक्षातील चतुर्दशी तिथीला अनंत चतुर्दशीचा सण साजरा केला जातो. अनंत चतुर्थीला श्रीहरीच्या अनंत रूपांची पूजा केली जाते, परंतु सकाळी उठून स्नान वगैरे करून उपवासाचा संकल्प करावा लागतो. या व्रताशी संबंधित सर्व महत्त्वाचे नियम काय आहेत ते जाणून घेऊया. अनंत चतुर्दशीला उपवास का करावा? मित्रमैत्रिणींनो, चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. अनंत चतुर्दशीला व्रत केल्यास अनंत फळ मिळते. याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि देवाकडून सुख आणि सौभाग्याचे वरदान प्राप्त होते. भगवान विष्णू या दिवशी उपवास करणाऱ्या आपल्या भक्तांना अपत्य प्राप्ती देखील देतात. या दिवशी लोक अनंत सूत्र बनवतात आणि पिवळ्या धाग्यात 14 गाठी बांधतात आणि ते भगवान विष्णूला अर्पण करतात आणि त्यांची पूजा करतात. यानंतर ब्राह्मणांना भोजनही दिले जाते. अनंत चतुर्दशी व्रताचे काही नियम आहेत. अनंत चतुर्दशीचे व्रत करणाऱ्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून पूजास्थानाची स्वच्छता करावी आणि त्यानंतर दिवसभर उपवास करण्याचा संकल्प करावा. या दिवशी भगवान विष्णू, माता यमुना आणि शेषनाग यांची पूजा करणे खूप महत्त्वाचे आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी 14 गाठी असलेले अनंतसूत्र धारण करावे. अनंत चतुर्दशीची व्रतकथा वाचूनच व्रत सुरू करावे. या दिवशी खोटे बोलू नका आणि घरात कलह वगैरे होऊ नये. या दिवशी उपवास करणाऱ्या व्यक्तीने दान करावे. संध्याकाळी पूजेनंतर फक्त सात्विक अन्नच खावे. अनंत चतुर्दशी व्रताची पूजा कशी करावी? सर्वप्रथम सकाळी लवकर उठून आंघोळ करावी लागते. यानंतर तुम्हाला पूजा स्थान स्वच्छ करावे लागेल आणि गंगाजल शिंपडावे आणि नंतर कलश स्थापित करावे. शेषनागाच्या शय्यावर निजलेल्या भगवान विष्णूचे चित्र कलशावर ठेवा. त्यानंतर पूजा सुरू करताना सर्वप्रथम भगवान विष्णूच्या अच्युत्य नम, अनंताय नम, गोविंदाय नम या मंत्राचा जप करा आणि भगवान विष्णू आणि अनंत सूत्राची पूजा करा.
त्यानंतर देव आणि अनंत यांना रोळी, उदबत्ती, खीर, मिठाई आणि फुले अर्पण करा. यानंतर अनंतला हातात बांधा. हे अनंत सूत्र सर्व प्रकारच्या वाईटापासून दूर ठेवते. दिवसभर उपवास केल्यानंतर तुम्ही पूजा करू शकता आणि उपवास सोडू शकता. अनंत चतुर्दशी व्रताची कथा नक्कीच त्या दिवशी तुम्ही जरूर ऐका. फार पूर्वी सुमंता नावाचा एक तपस्वी ब्राह्मण होता. तो दीक्षा नावाच्या आपल्या पत्नीसोबत राहत होता. त्याला सुशीला नावाची एक सुंदर आणि धर्मभोळी श्रद्धाळू मुलगी होती. सुशीला काही वर्षाची असताना तिची आई दीक्षा हिचं निधन झालं. त्यानंतर सुशीलाच्या वडिलांनी कर्कशा नावाच्या महिलेशी लग्न केलं. यानंतर काही वर्षांनी सुमंतानं आपल्या मुलीचं लग्न कौंडिन्य ऋषीसोबत केलं. कर्कशानं मुलीची पाठवणी करताना आपल्या जावयाला वीट आणि दगडाचे तुकडे एकत्र बांधून दिले. ऋषी कौंडिन्याला कर्कशाचं हे वागणं खटकलं. दुःखी अंतःकरणानं ते सुशीलाला घेऊन घरी आले. तोपर्यंत रात्र झाली होती. सुशीलाला सासरी येताना वाटेत अनंत चतुर्दशीचं व्रत दिसलं. संध्याकाळच्या वेळी सुंदर वस्त्र घातलेल्या स्त्रिया नदीच्या काठावर कोणत्या तरी देवतेची पूजा करत आहेत. सुशीलाने कुतूहलाने त्यांना विचारलं, तेव्हा त्यांनी अनंत व्रताचं महत्त्व सांगितलं. त्यानंतर सुशीलानं देखील हे व्रत पाळलं आणि पूजा करून हातात 14 गाठी बांधून ऋषी कौंडिन्याकडं येऊन सर्व कथा सांगितली. ऋषींनी तो धागा तोडून आगीत टाकला. यामुळं भगवान अनंताचा अपमान झाला. त्याचा वाईट परिणाम झाला. कौंडिन्य ऋषीचं आयुष्य दुःखानं भरून गेलं. त्याची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि ते दरिद्री झाले. एके दिवशी त्यांनी सुशीलाला सर्व दुःखाचं कारण विचारलं. सुशीला म्हणाली की तुम्ही भगवान अनंताचा धागा पेटवला आहात. हे समजल्यावर कौंडिन्य ऋषींना खूप पश्चाताप झाला. तो शाश्वत धागा मिळवण्यासाठी ते जंगलात गेले. अनेक दिवस जंगलात भटकल्यानंतर एक दिवस ते जमिनीवर कोसळले. तेव्हा भगवान अनंतांनी कौंडिन्याला दर्शन दिलं. तू माझा अपमान केलास, त्यामुळं तुला खूप त्रास सहन करावा लागला. पण तुला तुझी चूक कळली आहे. तू घरी जाऊन अनंत व्रताचं पालन कर. 14 वर्षे हे व्रत केल्यास तुझी सगळी संकटं दूर होतील आणि तुझी पुन्हा भरभराट होईल. कौंडिन्य ऋषींनी विधिवत 14 वर्षे हे व्रत केलं आणि सर्व संकटातून ते बाहेर पडले.
गणपती बाप्पाची अनंत चतुर्थी दिवशी विसर्जनाच्या वेळी घ्यावयाची काळजी. विसर्जनाच्या वेळी गणपतीचा चेहरा समोरच्या दिशेने असावा. आपल्यासमोर तोंड करून विसर्जन करू नका. गणपतीच्या मूर्तीच्या विसर्जनासोबत पूजा साहित्य, त्याचप्रमाणे निर्माल्य आणि इतर वस्तू विसर्जित करावे. गणपतीचे विसर्जन झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वाटावा. गणपती विसर्जन करताना कोणाशीही वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. गणेश मूर्ती नेताना कुठलीही अडचण येऊन मूर्ती खंडित होणार नाही याची योग्य ती काळजी घ्या. विसर्जन करतेवेळी पाण्यात जाताना योग्य ती काळजी घ्या आणि म्हणा, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.